Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव शहरातील पत्रकार अलीम शेख यांचे चिरंजीव अरहान अलिम शेख यानं पवित्र रमजान महिन्यात 17 मार्च रोजी रोजा त्यानं संध्याकाळी इफ्तारच्या वेळी नियमाप्रमाणे सोडला. तसेच हा रोजा 14 तासांचा होता. उन्हामध्ये या लहान मुलानं रमजान महिन्यातील आणि आपल्या आयुष्यातील पहिला रोजा पूर्ण केलाय. इस्लाममध्ये कलमा, नमाज, रोजा, जकात, हज हे 5 प्रमुख तत्व आहेत. यात प्रत्येकानं रोजा ठेवणं बंधनकारक आहे. रमजान महिन्यात मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात रोजे करतात. मोठ्यांसह लहान मुलेही रमजानचे उपवास करतात. प्रामुख्यानं 7 वर्षांपेक्षा लहान मुले रोजाचा उपवास करीत नाहीत, परंतु अरहाननं पहिला उपवास करण्याचा हट्ट करत तो पूर्ण केला. रोजा सोडण्यापूर्वी अरहानला नवीन कपडे हार घालण्यात आले. सायंकाळी रोजा सोडण्यासाठी फलहार देऊन त्यानं उपवास सोडला. त्यावेळी taji khabare superfast news, Taji Khabare परिवार तसेच सर्व स्तरातून त्याचं कौतुक आणि अभिनंदन होत आहे. Taji Khabare superfast news, Shevgaon.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.